नमस्कार, आज आहे आठवा दिवस. आठवा दिवसाच्या चॅलेंजेसमध्ये फोर टक्स ब्लाऊज म्हणजे साध्या ब्लाऊजबद्दल जाणून घेऊया. बघा, फोर टक्स ब्लाऊज, साधं ब्लाऊज हा सिम्पल ब्लाऊज असं म्हटलं जातं, पण हे फोर टक्स जे आहेत ते आपले बरोबर आले तर तो ब्लाऊज आपला परफेक्ट बसतो. आता हे फोर टक्स आपले बरोबर आहे ते कसे ओळखायचे? बघा, आपला हा जो टक्स असतो हे फुट यांचं अंतर मोजायचं असतं. आता हा जो टक्स आहे, इथून जो टक्स आहे, हे दोघी टक्सचं अंतर जितकं आहे तितकंच या चारही टक्सचं अंतर आलं पाहिजे. आता याचे आलेलं आहे 2 इंच, तर आता इथून मोजूया. तर हा आहे 2 इंच, इथून हे आहे 2 इंच आणि हे आहे 2 इंच. म्हणजेच हे आपलं फोर टक्स ब्लाऊजचं जे इथून अंतर आहे ते अगदी समांतर आहे, त्याच्यामुळे हे ब्लाऊज आपलं अगदी परफेक्टली आहे. तर मैत्रिणींनो, अशा टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.